नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर सुंदर दिवसाच्या सर्वांना सुंदर शुभेच्छा. तर तुमचा दिवस आनंदात जावो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. तर कशात सगळे? हे बघा, आता मी चालल्या मोटर चालू करण्यासाठी, कारण आम्ही जी परवा मका टाकलेली होती ना, हो का, इथं टाकलेली आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी लावलं आहे. मग आता मोटर झालेली आहे बंद, तर मी मोटर चालू करायला चालले आहे. सगळं पाणी फुटून इथं पायपा लिकेज झाल्या आहेत, सगळं पूर्ण हे झालं आहे. हे बघा, इथून जाता सुद्धा येत नाही, पाईप लिकेज झाल्या. ही काढायचं कधी होते काय माहीत नाही. जी पाईपलाईन जी जमिनीतून असते ना ती लिकेज झाल्या, मग ते कधी वेळ ते येईल तेव्हा काढाय. आता मका तर निघूपर्यंत ती खोलू शकत नाहीत, खांदू शकत नाहीत, काय नाही. तर मग तुमचं काय चाललंय? हे बघा, मी चालले आता विहिरीकडं मोटर चालू करण्यासाठी. हे सगळ्या वायरा आहेत, काय करायचं, एक डोक्याला पण थरथर. हे बघा, इथे एक वायर आहे. मोकळं रान अजून काही नांगरलेलं नाही आहे. हे बघा, आमची मोटर, विहीर, टॅटर दाखवते तुम्हाला. हा आहे आमचा टॅटर, दिसला का? ही पेटी आहे. तर इथं आहे मोटर. असं आधी आधी जे बंद करायचं बटन असते ते दाबावं लागते, नंतर चालू करायला दाबायला लागते. झाले चालू बघा, हे बघा झाले चालू. ही इकडे एक आहे ती आमच्या शेजारच्यांची चालू आहे, मग इकडे आहे ती ही आमची चालू आहे. एक लाईट गेली, मी बटन दाबायला लाईटच गेले, काय नशीब आहे ना, लाईटच गेली. मोटर चालू करायला आले आणि लाईटच गेली, फक्त नुसता बटन दाबले तेवढ्यात लाईटच गेले. बघा आमची विहीर भरलेली आहे पूर्णपणे. ही दिसते का आमची विहीर? हे बघा, लय मोठी विहीर आहे. इकडे सगळे झाडं उगवून पूर्ण हे झाले. तर ही बघा आमची अशी आहे विहीर, दिसली का? इकडच्या साईडनं काटके आहेत. हे बघा, ही अशी विहीर आहे. लय भारी, उन्हाळ्यात पोहायला लय मज्जा, मस्त वाटते. पण काय करणार, दुर्दैवाने नशकम नशीब आहे आपण, कारण मला पोहता येत नाही ना, हाच मेन मोठा प्रॉब्लेम आहे. काय करायचं आता, लाईट कधी येणार, वाट बघावी लागेल मला लाईटीची. तर बघते अजून एकदा, जरी लाईट जाऊन जर पटकन आली असली तर बटन दाबून बघूया आपण, आपल्याला काय हरकत आहे.
आले की जाऊन पटकन आली लाईट. दाबलं बटन, झाले का बघू चालू. हां झाले झाले, चालू झाली चालू झाली. चला चला आता पाण्याकडे जाऊया. मोटर तर चालू केली आहे. ही काटूक आणि तिथंच ठेवते की म्हणजे परत आणि बटन दाबायला लागते, हातानं दाबायला नसते ना, काटकान दाबायला लागते बटन. ठेवलं तिथं. तिथं आमची पेटी आहे तशी झाडाला अडकवल्या पेटी मोटरची. कसं आहे माहिती आहे का, आपल्याला कुठलं पण काम करावं लागते. आता सगळं घरातलं जेवण करून, म्हशीचं दूध काढून, तापवून खाऊन आलेले आहे. आणि आता मग आता आहे ते पाणी पाजायचं. त्यांनी गेलं तिकडं जरा दुसरं काम करण्यासाठी. मला म्हणले तोपर्यंत दोन दारं वळव, म्हणून मी आता आल्या दोन दारं वळवण्यासाठी. कधी येतात काय माहीत बाबा, पण तोपर्यंत मला पाजावं लागणार पाणी. एवढं भिजवलं ह्यांनी. ही मका टाकलेली आहे पूर्ण. ही त्या दिवशी मी जे व्हिडिओ टाकलेला ना ती मकाचा, ही मका टाकलेली आहे. आता भिजवली, अजून काही मका उगवली नाही. आता दोन तीन दिवसानंतर मग बी वर वरती आलेले दिसतील अंकुर मकाचे. असं भिजवले मका. डबऱ्यात पाय जाईल रे बाबा माझा, तुमच्याकडे बघायच्या नादामध्ये. हे बघा पाणी आले, आता दाखवते पाणी कुठून कसं येतंय ते तुम्हाला. म्हणजे पीक आणायचं म्हणणं नुसता पीक पेरलं की झालं असं काही नाही, तर ते पीक आणण्यासाठी, मोठं करण्यासाठी, पिकाला येऊपर्यंत, पीक ते आपल्या ताब्यात येऊपर्यंत त्याला किती कष्ट करायला लागतं, किती मेहनत करावी लागते, तर ते शेतकऱ्यांनाच माहिती असते, बाकीच्यांना काय माहिती नाही. तर हे आता सारटं सोडलं तर हे सारटं दात्याळ पण वडलं तर इथं दात्याळ पण आहे, म्हणजे पाणी पाजत पाजत पाणी इकडून तिकडून पळत असते. मग ते पाणी जर पळाल तर इकडची माती तिकडं, तिकडची माती इकडं, असं वडायला लागते. ते बघा तिथं पाणी चालू आहे. जाते मी पाण्याकडं. आमचं मूल पण आलंय. मुला कशाला आलाय रा? आ वाव, हा गेले आता पप्पा. हे बघा मी पाण्याकडे चालले. इथं आलंय पाणी. हा असा वडलाय दंड. म्हणजे पाणी पाजायला पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं मग जे असते ते म्हणजे दंड. हा दंड जर नीट वडला नाही तर पाणी सगळं फुटून जाते. त्यामुळं हा दंड आधी नीट वडायला लागतो एका बाजूने, एका साईडने. तर हा बघा असा दंड वडलाय, हे निवडलाय आमच्या मिस्टरांनीच वडलाय दंड. दंड वडा एक नंबर आहे. म्हणजे त्या दंड वडायला पण म्हणजे बरंच काही बेडगा खोरं लागते, त्याने वडायला लागते, लय मेहनत करावी लागते. तर हे आहे पाणी चालू इथं, दिसलं का मुला? तिथं काय करलाय तू? हे आम हा काय घ्यायचं आहे? पंखा करायचा आहे. आमचं मूल पंखा करायचा आहे म्हणून काट्यानं. कसा करायचा पंखा? हा कसा करायचा आहे पंखा? हे बघा असा दंड आहे. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाच वाहत पाणी, जुळजुळ वाहतंय पाणी. हे बघा असं पाणी चाललंय दंडाने. ए दंड फुटते, दंड फुटते, थांब तुला काटा काढून देते, काटा काढून देते, थांब बाबा.
दोन दोन
दोन दोन कशाला लागते तर?
एक दी
याला काटा पाहिजे म्हण, धर घे काटा.
आणि दी टाटा टाटा टाटी.
आणि काय घेऊ? थांब बाबा देते. हम्म धर काटा, काटा पाहिजे म्हण, धर. घेऊन जा आता तिकडं. तर हे बघा पाणी असं चाललंय सारट्यातनं, असं पाजायला लागतंय पाणी. हे सारटं वडून हे तयार ठेवलं तर आता हे सगळं भिजवायचं आहे रान. मला दारं वळवाय जमतील का नाही, पण इथली माती आहे मऊ, जाते पटकन स सरून पाण्याच्या वजन. मग आता काय माहिती येते का नाही, बघूया. ट्राय करायला, ट्राय केल्याशिवाय काय करणार ना. तर पाजाय तर लागणारच आहे. ह्या ह्या सारट्याला लावलंय पाणी. हे बघा याला लावलंय पाणी. हा सारटा आता पाणी पित आहे. तर असा वडलाय सारटा यांनी पाणी एक सात लेवलनं चाललंय. कसं चाललंय, मस्त चाललंय नाही? याला नीट लेवल मार लागते, दात्यानं नीट वडायला लागते, तेव्हा पाणी असं नीट जाते. हे बघा असं जाते पाणी, दिसलं का? तर चला मग आता मी मका भिजवून घेते. Bye bye.